कसारा गावाला कोणतीही शुद्धीकरण प्रक्रिया न करता गाव तलावातून परस्पर चक्क काळ्या रंगाचे दूषित पाणी पुरवले जात आहे. हा प्रकार गेल्या दोन महिन्यापासून होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कसारा गावातील नागरिकांना गेल्या दोन महिन्यापासून कधी लाल तर कधी काळ्या रंगाचे पाणी धरणाच्या पाणी स्रोतातून पुरवले जात आहे. एखादी तक्रार केली की तेवढ्यापुरता शुद्ध पाणी पुरवून नागरिकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न स्थानिक प्रशासनातील पाणीपुरवठा विभागाकडून केला जातो. गढूळ, शेवाळ, गाळयुक्त आणि रंगीबिरंगी अर्थात लाल आणि काळ्या रंगाच्या अशुद्ध व दूषित पाण्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर उपाययोजना म्हणून स्थानिक प्रशासनाकडून तात्पुरती आणि कारवाईच्या बाता केल्या जातात, मात्र प्रत्यक्षात कुठलीही कारवाई केली जात नसल्याने नळाला येणाऱ्या दूषित पाण्यात कुठलाही फरक दिसून येत नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला त्यांच्याच अखत्यारीतील पाणीपुरवठा व्यवस्थापनाकडून दाद दिली जात नसल्याने नागरिकांना पिण्याच्या दूषित पाण्याचा सामना करावा लागत आहे. वारंवार तक्रारी दाखल होऊनही परिस्थिती जैसे थे. मात्र यामुळे गावात साथीचे आजार पसरून रोगराई उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तीस वर्षांनी पहिल्यांदाच सत्तेत बसलेल्या सत्ताधार सत्ताधाऱ्यांकडून गाव बदलाचे असल्याने नागरिकांच्या अपेक्षा मावळताना दिसतात असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network.